अनुसूचित जाती-जमातींवरील अत्याचार रोखण्यासाठी प्रशासनात समन्वयाची गरज. जिल्हा स्तरावर प्रभावी अंमलबजावणीसाठी उपविभागीय समित्यांची भूमिका महत्त्वाची. बार्टी आणि समाजकल्याण विभागाच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा कार्यशाळा.
अनुसूचित जाती आणि जमातीवरील अत्याचार रोखण्यासाठी ॲट्रॉसिटी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी प्रशासनातील सर्व विभागांमध्ये समन्वय आवश्यक आहे, असे मत अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी कोल्हापुरात व्यक्त केले. छत्रपती ताराराणी सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. या कार्यक्रमाला जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक ज्योती क्षीरसागर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे, मोसमी चौगुले, समीर शिंगटे तसेच विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, गटविकास अधिकारी, पोलीस अधिकारी, समतादूत, समन्वयक आणि शिवाजी विद्यापीठाच्या एम एस डब्ल्यू विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी पोलीस, महसूल, समाज कल्याण आणि ग्रामविकास विभागांनी समन्वय साधल्यास पीडितांना न्याय मिळू शकतो, असे सांगून शिंदे यांनी समाज जागृतीची गरज अधोरेखित केली. सहाय्यक आयुक्त सचिन साळे यांनी कोल्हापूर जिल्ह्याचे काम समाधानकारक असल्याचे सांगत प्रलंबित प्रकरणाची संख्या घटल्याचे स्पष्ट केले. करवीरच्या उपविभागीय अधिकारी मोसमी चौगुले यांनी उपविभागीय समित्यांच्या नियमित बैठका घेऊन कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होईल असे मत मांडले. तर अतिरिक्त पोलीस अधीक्षक धीरज कुमार यांनी पोलिसांनी अभ्यासपूर्व तपास करून खोट्या तक्रारींना आळा घालण्याचे आवाहन केले. आप्पासाहेब पवार यांनी पीडितांनी जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवावी असे सांगितले. कार्यशाळेत सुभाष केंकाण यांनी ॲट्रॉसिटी कायद्याच्या इतिहासासह राज्य घटनेतील तरतुदी स्पष्ट केल्या. कार्यशाळेचे सूत्रसंचालन सचिन परब यांनी तर आभार बार्टीच्या प्रज्ञा मोहिते यांनी मानले. ही कार्यशाळा सामाजिक न्याय, सक्षमीकरण आणि प्रशासनिक प्रभावीपणासाठी महत्त्वपूर्ण ठरली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.